सर्वांना स्नेहपूर्वक नमस्कार. मी सौ अनुराधा भुस्कट तुम्हा सर्वांचे Savitri News India channel हार्दिक हार्दिक स्वागत करते. आपल्याकडे गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरतालिका हे व्रत मोठ्या उत्साहात साजरे केले जाते. या व्रताचे वैशिष्ट्य म्हणजे पावसाळ्यामध्ये सर्वीकडे निसर्ग बहरलेला असतो. अशा बहरलेल्या निसर्गाशी जवळीक साधण्याचा संदेश हा सण आपल्याला देत असतो. निसर्ग पूजन हे तर भारतीय संस्कृतीचे अंगच आहे. हिंदू धर्मासोबतच इतर धर्मातही जसे बौद्ध धर्मामध्ये बोधिवृक्ष म्हणजेच पिंपळाचे झाड, ख्रिश्चन धर्मामध्ये ख्रिसमस ट्री, जैन धर्मामध्ये चैत्यवृक्ष आणि मुस्लिम धर्मामध्ये खजुराच्या झाडाला महत्त्वाचे स्थान आहे. हिंदू धर्मातही निरनिराळ्या ग्रंथातून देवदेवतांना वृक्ष वनस्पती प्रिय असल्याचे उल्लेख आपणास आढळतात. शंकराला बेल, विष्णूला पिंपळ, कृष्णाला तुळस वाहण्याची प्रथा आपल्या इथे निर्माण झालेली दिसून येते. एकंदरीत या व्रतोत्सवाच्या माध्यमातून वृक्षांना संरक्षण मिळावे, पुढील पिढींना वनस्पतीची ओळख व्हावी व निसर्ग स्नेह वृद्धिंगत व्हावा हाच यामागील हेतू होय. पुराणातील कथेनुसार दक्षकन्या पार्वतीने इच्छित वर मिळावा म्हणून आपल्या सखींसह अरण्यात जाऊन शिवलिंग स्थापन केले आणि त्याचे पूजन केले व त्यावर बेलपत्री वाहून शंकराला प्रसन्न करून घेतले. शंकरासोबत दारिद्र्यात सुखी संसार करून स्त्रीत्वाची महत्त्व पटवून दिली. हल्ली पती पत्नीच्या नात्यात प्रचंड तणाव वाढलेला दिसून येतो. पती पत्नीचे विभक्त होण्याचे प्रमाणही वाढत आहे. हे वास्तव लक्षात घेता हे व्रत स्त्रियांनी, मुलींनी अवश्य करावे, जेणेकरून पती पत्नींमधील प्रेम या निमित्ताने वृद्धिंगत होईल व अनेक संसार सावरतील. आजही हरतालिकेच्या दिवशी महिला सकाळी उठून बेलपत्री शंकराला वाहतात. या दिवशी स्त्रिया कडक उपवास करून रात्रभर जागरण करतात आणि दुसऱ्या दिवशी निर्माल्यासहित जवळपास असणाऱ्या विहिरीत किंवा नाल्यात हे निर्माल्य विसर्जित करतात. काही काळाने हे निर्माल्य पाण्यात सडून प्रदूषित होते व मोठ्या प्रमाणात प्रदूषण होते. घनकचऱ्यातही भर पडते. यामुळे प्रदूषण व कचऱ्याची समस्या वाढत आहे. कुठेतरी हे थांबवायला पाहिजे. आजच्या धार्मिक परंपरांच्या आचरणातून पर्यावरणाचा ऱ्हास होत असेल तर त्यांना न हिणवता त्याची विवेकाने मांडणी करावी लागेल व त्याचे स्वरूप बदलताना कालसुसंगत कृती कार्यक्रम द्यावा लागेल, तरच परंपरेमध्ये कालबाह्य भाग दूर होऊन विवेकाने सणाचा आनंद घेता येईल. 16 किंवा 101 संख्येने पत्री, बेल, तुळस, दुर्वा शंकराला वाहण्याऐवजी श्रद्धापूर्वक 1-2 पाने फुले देवघरातील महादेवाच्या पिंडीला अर्पण केल्यासही या व्रताचे पुण्य नक्की मिळेल. कुठलेही व्रत किंवा उपवास हे स्त्रीने पतीच्या दीर्घायुष्यासाठी, सौभाग्यासाठी, करायचे? ही व्रतामागील संकल्पना आता आम्ही बदलवली पाहिजे. उपवास हे पतीसाठी करायचे नसून आपल्या आरोग्यासाठी करायचे असतात हे समजण्याएवढ्या खुळ्या तर आम्ही नक्कीच राहिलेलो नाहीत. 21व्या शतकात विवेकबुद्धी जागृत ठेवून विज्ञानावर आधारित कृती करावी व परंपरागत चालत आलेल्या अंधश्रद्धेतून बाहेर पडावे. व्रतवैकल्यात स्वतःला गुंतून न घेता व्रतामागील सत्य, वास्तव, परंपरा आणि बुद्धिवादाचा समन्वय साधणे अत्यंत आवश्यक आहे. धन्यवाद.